नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे आणि मित्रांनो या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम लवकरच वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे आणि मित्रांनो एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तसेच मित्रांनो एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे आणि मित्रांनो या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई प्रति हेक्टरी किती दिली जाणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात राज्यात विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. आणि मित्रांनो, या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एन डी आर एफच्या निकषानुसार जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये, बागायती शेतीसाठी प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि मित्रांनो फळबागांसाठी प्रति हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकतात. जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये नऊ कोटी एकाहत्तर लाख एक हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पात्र जिल्हे बघू शकतात. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील जून दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांसाठी सहा लाख पाच हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांसाठी पाच लाख त्रेपन्न हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या बेचाळीस शेतकऱ्यांसाठी एक्क्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या चौतीस शेतकऱ्यांसाठी सत्त्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तसेच मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या चोवीस शेतकऱ्यांसाठी एक लाख चौवेचाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. आणि मित्रांनो, सहावा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या सोळा हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी छप्पन लाख अकरा हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, असे एकूण या सहा जिल्ह्यातील सोळा हजार सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून नऊ नऊ कोटी एकाहत्तर लाख एक हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या सहा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.